कराडचे दोन दिग्गज चव्हाण राजकारणात गाजले, पण एकमेकांच्या आड कधीच नाही आले. कराडच्या राजकीय वारशामध्ये सर्वात पहिलं आणि गाजलेलं नाव येतं ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांचं. यशवंतराव चव्हाणांची कर्मभूमी ही karad होती. तर कराडचंच आणखीन एक उत्तम नेतृत्व म्हणजे आनंदराव उर्फ दाजीसाहेब चव्हाण. दूरदृष्टी असणारे नेते म्हणून आनंदराव चव्हाणांची ओळख होती. हे दोन्ही कराडचे दिग्गज चव्हाण राजकारणात गाजले, पण एकमेकांच्या आड कधीच नाही आले. चला तर मग या दोन्ही चव्हाणांचा एकमेकांसोबतचा खास असा प्रवास आज मी तुम्हाला सांगणार आहे. यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून चांगली छाप पाडली होती. त्यांनी त्यांच्या मोठ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकदाही निवडणुकीत पराभव नाही पाहिला. अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात काँग्रेसची विरोधी लाट असतानाही ते कराडमधून आमदारकीला निवडून आले होते. तर दुसरीकडे आनंदराव चव्हाण हे सर्वात हुशार आणि चतुर असे राजकारणी होते. त्यांनी काँग्रेसमधून राजकारणात सक्रिय सहभाग घेतलेला. त्या काळी साताऱ्यात काँग्रेसचे दोन गट होते. एक होता धनाजीशा कूपर यांचा, ज्यांना आनंदराव चव्हाण सपोर्ट करत होते, तर दुसरा होता तो ग्रामीण भागातील तरुण कार्यकर्त्यांचा गट, ज्यांचं नेतृत्व नाना पाटील आणि यशवंतराव चव्हाण करत होते. दोन्ही गटांनी मिळून सातारा जिल्ह्याच्या लोक बोर्डाची निवडणूक जिंकली. मग प्रश्न उभा राहिला तो अध्यक्षपदाचा. दोन्ही गटातून दोन नावं समोर आली, ती म्हणजे धनाजीशा कूपर आणि बाळासाहेब देसाई. दोन गटातून दोन नावं समोर आली, ती म्हणजे धनाजीशा कूपर आणि बाळासाहेब देसाई, ज्यांना यशवंतरावांचा पाठिंबा होता. ही निवडणूक मोठी अटीतटीची झाली. तर या निवडणुकीत यशवंतरावांनी केलेल्या प्रचारामुळे बाळासाहेब देसाई निवडून आले. त्यामुळे आनंदराव चव्हाण निष्कारण दुखावले गेले होते. नंतर आनंदराव चव्हाण हे काँग्रेसमधून बाहेर पडत शेतकरी कामगार पक्षासोबत गेले. त्यांनी 1952 साली झालेल्या पहिल्या निवडणुकीत शेकापकडून निवडणूक लढवली, मात्र दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. पण 1957 मध्ये त्यांनी शेकापकडून लढत लोकसभा निवडणुकीत बाजी मारली. याच काळात यशवंतराव चव्हाण काँग्रेसमध्ये राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पोहोचले. यावेळी त्यांनी काँग्रेसमधून शेकापमध्ये गेलेल्या जुन्या नेत्यांना परत पक्षात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यावेळी लोकसभेत आपल्या अभ्यासपूर्व भाषणामुळे आनंदराव चव्हाणांनी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंना प्रभावित केलेलं. त्यामुळे आनंदरावांना काँग्रेसमध्ये घेण्याची नेहरूंची इच्छा होती. मग यशवंतराव चव्हाणांनीही आपल्यातील मतभेद बाजूला ठेवले आणि आनंदरावांना विश्वासात घेत काँग्रेसमध्ये आणलं. मग नेहरूंनी आनंदरावांना 1960 साली आपल्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री बनवलं. तर पुढे यशवंतराव चव्हाण देखील केंद्रात आले आणि कराडच्या या दोन्ही दिग्गज चव्हाणांनी भारताच्या संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी अगदी सक्षमपणे सांभाळली. हे दोन्ही असे नेते होते की ज्यांना जाणीव होती की जर आपण एकमेकांवर कुरघोडी करण्याचं राजकारण केलं तर त्याचा आपल्या जनतेवर आणि आपल्या भागाच्या विकासावर परिणाम होईल. त्यामुळे ते कधीच एकमेकांच्या आड आले नाहीत. तर या दिग्गज चव्हाणांबाबत आणि त्यांच्या राजकारणाबाबत तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, राजकीय नेत्यांबाबत सर्व काही जाणून घ्यायचंय तर आमच्या India Leader या वेबसाईटला नक्की फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही दिली आहे.